रोटरी क्लब हेरिटेज सिटीचे लोकोपयोगी कार्य कौतुकास्पद, गणपतराव पाटील. शिरोळात पासपोर्ट कॅम्पचा शुभारंभ. रोटरी क्लब ऑफ शिरोळ हेरिटेज सिटीने नेहमीच समाजहित डोळ्यासमोर ठेवून लोकोपयोगी उपक्रम राबवण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू ठेवला आहे. या संस्थेचे सामाजिक कार्य कौतुकास्पद असून पासपोर्ट कॅम्पच्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना वेळेत पासपोर्ट मिळण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे, असे प्रतिपादन श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी केले. येथील दत्तनगरमधील नॅस्टर इंटरनेट कॅफे येथे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन आणि rotary club of heritage city Shirol यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अल्पदरात नवीन पासपोर्ट काढणे व जुने पासपोर्ट नूतनीकरण करणे या कॅम्पचा शुभारंभ सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. दत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलने घवघवीत यश संपादन केल्याबद्दल उद्यान पंडित गणपतराव पाटील कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अनिलराव यादव, दरगू गावडे यांचा रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. स्वागत रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया यांनी तर प्रास्ताविक सचिव मेजर प्राध्यापक के एम भोसले यांनी केले. आभार इव्हेंट चेअरमन राहुल यादव यांनी मानले. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष संजय पाटील माऊली, ट्रेझरर चंद्रकांत भाट, सदस्य संजीव पुजारी, विराजसिंह यादव, अनिकेत जोशी, संजय तुकाराम शिंदे, उल्हास पाटील, दत्त ग्राहक भांडारचे व्यवस्थापक सदानंद घोरपडे, दत्त कारखान्याचे संचालक महेंद्र बागे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.